शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांचे सुपुत्र पृथ्वी देशमुख यांच्यावर काही सराईत गुन्हेगारांनी अकोल्यात हल्ला केला होता यानंतर आरोपींना अटक करण्याचा मागणीसाठी देशमुख समर्थक मोठ्या संख्येने सिव्हिल लाईन ठाण्यात जमा झाले होते तर वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्त्यांनी प्रकरण आपसात निपटून घेण्यासाठी पोलीस ठाण्यात गर्दी केली होती आणि त्यामुळे काही काळ पोलीस ठाण्यात तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती अखेर अकोला पोलिसांनी अटक केलेल्या तिन्ही आरोपी विरुद्ध विविध कलमावय गुन्हे दाखल केले आहे घरामध्ये शिवल शिवलाईन पोलीस स्टेशन अंतर्गत एवढा क्राईम वाढला आज माझ्या मुलासोबत घटना घडली याच्याबद्दल नाही आम्ही कित्येक वर्षानुवर्षे ह्या क्राईमच्या संदर्भात बोलू राहिलो आम्ही एस पी साहेबांना बोलू राहिलो पोलीस स्टेशनमध्ये बोलू राहिलो आम्ही मोर्चे काढले आंदोलन काढले प्रेस काढली तरी काही फरक पडला नाही काही दिवसापूर्वी पंधरा वर्षाच्या तरुण विद्यार्थ्याची हत्या झाली काही नसताना कारण नसताना डायरेक्ट चाकू त्याच्या पोटात टाकून दिला आता काही दिवसापूर्वी एका शाळेतल्या मुलाला डायरेक्ट मारहाण केली त्यांना बिचाऱ्यानं रिपोर्ट दिला नाही तो हॉस्पिटलमध्ये भरती आहे दीड दोन लाख रुपये पाय फ्रॅक्चर झाला लावला काही दिवसापूर्वी असेच दिव दीनहाळे दिव, जे ग्रामीण भागातले मुलं असतात त्यांना चाकू लावल्या जाते त्यांना वसुल्या केल्या जाते आणि कोणी रिपोर्ट द्यायला आले तर काउंटर रिपोर्ट देऊन होती त्याला दबाव मारला जाते म्हणून कोणी रिपोर्ट द्यायला येत नाही अशानं ह्या लोकांची हिंमत वाढली आज माझ्या मुलासोबत प्रकार झाला तर त्याच्यासंग सात आठ जणांनी अचानकपणे काही कारण नसताना ठीक आहे काही दुनी दुश्मनी आहे शाळेतला वाद आहे अकरा वर्गातला मुलगा माझा ते चाळीस वर्षाचे मुलं पस्तीस वर्षाचे चाळीस वर्षाचे मुलं माझा मुलगा सोळा वर्षाचा काही कारण नसताना त्याला मारहाण आणि एक जण चाकू घेऊन येऊ राहिला एक जण फाळी डोक्यात टाकू राहिला लाताबुक्क्यानी त्याला मारू राहिले हा कोणता प्रकार आहे आज माझा मुलगा आहे अनेक शहरातले असे मुलं शाळेतले मुलं ग्रामीण भागातले मारहाण खातात ते पोलीस स्टेशनला सुद्धा येत नाही कारण की ते काउंटर रिपोर्ट देऊन त्या विद्यार्थ्यांना ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करतात अनेक ह्या शहरात ह्या जो हिर्या आहेत ह्या दुकानदार मार्केटमध्ये हे लोक जे आज जे करणारी टोळी आहे हे टोळी सक्रिय टोळी आहे या दुकानात जातात खंड्या घेतात वसुल्या मागतात परंतु कोणता व्यापारी विचारा पुढे रिपोर्ट द्यायला येत नाही धाका घ्यायला संरक्षण नाही इथला या क्राईम वाढला आम्ही वारंवार यांना सांगू राहिलो परंतु कोणत्याही प्रकारचा क्राईमला आळा बसलो नाही राहिला निश्चितपणे ह्या शहरातल्या तरुण मुलांना जर संरक्षण मिळालं नाही तर शेवटी आम्हाला कायदा हाती घ्यावा लागेल आणि या क्राईम लोकांचा सामना आम्हाला करावा लागेल आम्ही अजूनही विनंती करतो पोलीस प्रशासनाला तुम्ही ह्या क्राईम क्रिमिनल लोकांवर एम पी डी दाखल करा यांच्यावर तळीपारचे आदेश दाखल करा काय एम पी एम पी डी दाखल झाले नाही लोकमतला चार पाच दिवसापूर्वी एक पेपरला बातमी होती की एम पी डीची फाईल प्रलंबित आहे म्हणून या क्रिमिनल लोक शिरधर साहेब होते ज्यावेळेस वेळेस पी होती क्राईम थांबला होता अनेक लोकांवर एम पी डी दाखल झाल्या होत्या अनेक लोकांवर गुन्हे दाखल झाले होते तडीपार अनेक लोक झाल्या हे सर्राच इथं मस्ती आली या क्रिमिनल लोकांची आम्ही आज नाही बुडू आलो पंधरा दिवसाच्या अगोदर पत्रकार परिषद सुद्धा घेतली होती काजी खेळले वर्गात त्या मुलीवर अत्याचार झाले शिरल्यासारख्या ठिकाणी एका मुलीवर अत्याचार झाला बलात्कार झाला तिची हत्या झाली अनेक प्रकार या शहरामध्ये चालू आहे प्रशासनाचा वचक नाही त्याच्यामुळे हा क्राईम वाढला बापू तुमच्या बोराला मारहाण झाली आहे कोणावर संशय आहे का आणि यांना पाठभर कोणाचा नाही राजकीय संशय कोणावर नाही माझा ठीक आहे राजकीय माझे विरोधक असतील त्या लोकांवर माझा निश्चित संशय नाही कारण की राजकीय माणूस राजकीय पद्धतीने विरोध करते हे क्रिमिनल लोक आहेत हे क्रिमिनल लोक कोणत्या राजकारणातल्या लोकांचा यांना काही आजच्या तारखेत तरी सहारा नाही कोणी माझा विरोधक म्हणून मदत करील तो भाग वेगळा परंतु यहाँ को ही राजकीय राजकीय हाथ हाथ नहीं है एक आंग क्रिमिनल लोग आंग से बदमाश है, है। कैमरामैन शाम वाड़स का सर विदर्भ ब्यूरो चीफ प्रतीक कुरेकर सीईएन न्यूज अकोला सीई न्यूज देश प्रदेश की ताजा खबरों के लिए सीई एन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर